नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji News Time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन महाराष्ट्रनवनिर्माणसेना संभाव्य उमेदवार दिलीप जाधव यांच्या प्रचारात जनसंपर्क बैठक पार. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक बिगुल वाजले असून सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, नेते कामाला लागले असून प्रभागात जाऊन गाठीभेटी घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, गोसावी गल्ली, खंडोबा मंदिर समोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनसंपर्क बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर उपस्थित होते. रवींद्र गोंदकर यांनी इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संभाव्य उमेदवार म्हणून दिलीप जाधव यांच्या नावाची घोषणा केली. ते पुढे बोलताना म्हणाले की गणेशनगर प्रभागांमध्ये अनेक नागरिक समस्या असून त्या समस्या मार्गी लावण्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून प्रथमच झालेल्या महानगरपालिकेत पाठवावे. दिलीप जाधव हे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आपली एक नवीन ओळख निर्माण केली आहे. आम्ही या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संभाव्य उमेदवारी देण्याचे कार्य करणार असून आपण सर्वांनी मतस्वरूपात बळ देण्याचे कार्य करावे, असे आव्हान यावेळी केले. दिलीप जाधव बोलताना म्हणाले की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी म्हणून मी कार्य करत असताना रवीसाहेब गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक समस्या शासन दरबारी मांडून मार्गी लावल्या आहेत. भविष्यातही मी असेच समाजोपयोगी कार्य करत राहणार असल्याची ग्वाही या प्रसंगी दिली. तरी आपण सर्वांनी मला भरघोस मताने मताधिक्य देऊन निवडून द्यावे, असे आवाहन केले. सदर बैठकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी सचिव संदीप पवार, अर्जुन माळी, अरुण माळी, त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर बैठकीप्रसंगी सागर जाधव, शिवाजी चव्हाण, अजय जाधव, दिलीप जाधव, दीपक जाधव, अक्षय चव्हाण, सचिन मोहिते, राहुल जाधव, बापूसो जाधव, रोहन जाधव आदींसह भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.